महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर 2024 ते शनिवार दिनांक 14 डिसेंबर 24 या 4 दिवसासाठी मी आपणाला हवामान अंदाज, हवामान स्थिती, कृषी सल्ला व शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं किंवा त्यांच्या प्रतिक्रिया याबाबत माहिती देणार आहे. महाराष्ट्रावर आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर ते शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर या 3 दिवसात हवेचे दाब 1010 हेक्टोपास्कल इतके राहतील. तोपर्यंत थंडीचे प्रमाण मध्यम स्वरूपात राहील. मात्र शनिवारी 14 डिसेंबर रोजी हवेच्या दाबात वाढ होईल व तो 1012 हेक्टोपास्कलपर्यंत वाढेल. किमान तापमानात घट होताच हवेच्या दाबात वाढ होते. या नियमाने शनिवारपासून थंडीत वाढ होईल. आज बुधवार दिनांक 11 डिसेंबरपासून महाराष्ट्राचे सर्व जिल्ह्यात ते शनिवार दिनांक 14 डिसेंबरपर्यंत व त्यापुढे हवामान अंशतः ढगाळ राहणे शक्य आहे. त्याचा परिणामही थंडीवर होऊ शकेल आणि थंडीचे प्रमाण हळूवारपणे वाढेल. ढगाळ हवामानामुळे पिकांच्यावर कीड व रोगाचे प्रमाण वाढणं शक्य आहे. सध्या या 4 दिवसात पावसाची शक्यता नाही व त्यापुढेही लगेच शक्यता नाही. मात्र बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाची क्षेत्र निर्मितीची शक्यता वाढली असून या आठवड्यात हवेचे कमी दाबाचे क्षेत्राची व्याप्ती वाढवून अरबी समुद्राचा दक्षिणेकडचा भाग, श्रीलंकेजवळील हिंदी महासागराच्या भागात हवेच्या कमी दाबाची व्याप्ती वाढत जाईल व हवामान बदल जाणवतील अशी शक्यता दक्षिण भारतात निर्माण होईल. मात्र त्याचा प्रभाव श्रीलंका, तामिळनाडू, केरळ या भागावरच जाणवेल. महाराष्ट्रावर मात्र त्याचा परिणाम आपल्याला फक्त काही प्रमाणात ढगाळ हवामान या दिशेनं जाणवेल. आता आपण कृषी सल्ल्याबाबत माहिती घेऊया. कांदा, लसूण, मिरची, हरभरा, गहू या पिकांच्यावर कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्याचा बंदोबस्त वेळीच करावा. भाजीपाल्यावरही किडी वाढण्याची शक्यता आहे, त्याचाही बंदोबस्त वेळीच करा. तुडतुडे किड्यापासून आंबा मोहराचे संरक्षण करावे. जनावरांना बंदिस्त शेडमध्ये बांधावे. कुक्कुटपालन पक्ष्यांचे शेडमध्ये लाईटचे बल्ब लावून तापमान वाढवण्याचा प्रयत्न सुरू ठेवावा.
मोसंबी पिकाबद्दल मला एक प्रश्न विचारला आहे की मोसंबी पिकाच्या व्यवस्थापनाबद्दल थोडक्यात माहिती द्या. मोसंबी पिकास योग्य प्रमाणात योग्य वेळी खते पाणी दिल्यास फळगळ होणार नाही आणि जेव्हा बहार धरायचा आहे त्यावेळेला आपल्याला पाणी एक महिना तोडणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मोसंबी पिकाची मी थोडक्यात तुम्हाला सूत्र सांगतो की ज्यावेळेला बहार धरायचं आहे तेव्हा पाणी तोडा आणि त्यानंतर मात्र योग्य प्रमाणात खतं, योग्य प्रमाणात पाणी व्यवस्थापन करा, फळगळ होणार नाही. आता याबरोबरच कांदा पिकासही पाणी द्या आणि त्याबद्दल एक प्रश्न विचारला आहे, त्याचं मी उत्तर आता या प्रक्रियेमधनं देतो आहे. आता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. कृष्णनाथ कानडे, दिगंबर दवरे, बाळासाहेब लांडे, रुद्राप्पा कुरसुळे, भागवत मिरासे, तुकाराम झांजुरे, सुदाम शिंदे, पद्माकर कुलकर्णी, गोपाळलाल सारे, सागर कृपाल, साहेबराव तारो, अनिल धुमाळ, बाळू ठोंबरे, गणपत थेर, दगडू पाटील, मारुती चिमटे, गणेश सोनावणे या सर्वांनी मला नमस्कार कळवला आहे आणि धन्यवाद दिलेत. तर संपत रायते यांनी योग्य सल्ला असल्याचं म्हटलं आहे. सुभाष चव्हाण यांनी जय गुरुदेव म्हटलं आहे. मुकुंद देशमुख यांनी माझ्या हवामान अंदाजाबद्दल विश्वातील विश्वासू ठिकाण असं म्हटलं आहे. हुसे, गोपीनाथ हुसे यांनी चांगले काम करतो आहे असं म्हटलं आहे. तुकाराम निंबाळकर यांनी माझे ते चाहते आहेत असं मला कळवलं आहे. त्यांनी चांगलं जास्तीत जास्त सामाजिक कार्य पण करत राहावं, त्याचबरोबर चांगले हवामान अंदाजही उपयोगी पडतायत असं त्यांनी मला कळवलं आहे. शेतीकामात होतो आहे त्याचा फायदा असंही त्यांनी कळवलं आहे. साहेबराव तारो यांनी मोसंबीबद्दलचा प्रश्न विचारला होता, त्याचं मी उत्तर आत्ताच दिलं आहे. तुकाराम झुंजारे आणि यांनी अंदाज बरोबर असतात असं कळवलं आहे. बाळासाहेब लांडे यांनी माझे अंदाज <clears throat> चांगले असतात, बरोबर असतात असं कळवलं आहे. तर रुद्राप्पा कुरसुळे यांनी मी तब्येतीची काळजी घ्यावी असं मला कळवलं आहे. आपणा सर्वांचा मी आभारी आहे. तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि शेती कामांना आता चांगला स्कोप आहे, वाव आहे, हवामान चांगलं राहणार आहे, थंडी आणखीन कमी होणार आहे, हे लक्षात घेऊन त्यानुसार आपल्या पिकांची काळजी घ्या आणि अधिकात अधिक उत्पादन काढण्याचा निश्चय करा. एवढंच मला शेवटी सांगायचं आहे. आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. नमस्कार.